नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आतुरतेने वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज पैसे जमा होणार. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या अनेक वर्षांपासून पीक विम्याची वाट पाहणाऱ्या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी ही सर्वात मोठी आणि अत्यंत आनंदाची बातमी आहे. केंद्र आणि राज्य सरकारने मिळून थकलेल्या पीक विमा आणि नैसर्गिक आपत्ती भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, भरपाईच्या प्रमुख घोषणा आणि निधी वितरण. तर मागील 5 वर्षातील 2020 ते 2025 पीक नुकसान भरपाईपोटी राज्यातील शेतकऱ्यांसाठी एकूण 53.727 कोटी रुपयांची मदत वितरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, यातील मोठा भाग पीक विम्याच्या स्वरूपात आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना 26.484 कोटी रुपये पीक विमा पोटी मिळणार आहेत. राज्य सरकारचा वाटा, राज्य सरकारने यासाठी 3.128 कोटी रुपयांची मंजुरी दिली आहे. एकत्रित पीक विमा 2022पासून ते 2025 मे महिन्यापर्यंत या कालावधीत 3 वर्षाचा पीक विमा एकत्रितपणे वितरित केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, वितरणाचा टप्पा. सध्या पीक विम्याचा 75% ग्रामीण हिस्सा वाटप केला जात आहे. उर्वरित रक्कम लवकरच जमा होईल. तर जिल्हानिहाय निधी, प्रत्येक जिल्ह्याला सरासरी 153 कोटी रुपयांचा प्रचंड निधी मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रति हेक्टरी मिळणारी अंदाजी रक्कम 30,000 ते 60,000 पीक नुकसानीनुसार असणार आहे. तर शेतकऱ्यांना 30,000 ते 60,000 रुपयापर्यंत प्रति हेक्टरी रक्कम मिळू शकते. मुख्यमंत्र्यांनी हेक्टरी 40,000 मिळण्याची माहिती दिली आहे. प्रथम पिकांसाठी जाहीर झालेली अंदाजी रक्कम बघूया. तर शेतकरी पीक विम्याचे पैसे कधी मिळणार आणि महत्त्वाचे जिल्हे. पीक विमा वाटपाचा दुसरा टप्पा सुरू झाला असून 16 जिल्ह्यांचे निधीचे वितरण केले जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, खात्यात जमा होण्याची वेळ. मुख्यमंत्र्यांच्या माहितीनुसार येत्या 1 ते 2 दिवसात उर्वरित पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, वितरण झालेले जिल्हे: अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, पुणे, धुळे, छत्रपती संभाजीनगर आणि तर शेतकरी मित्रांनो, लातूर, सातारा, बीड, रायगड, रत्नागिरी, चंद्रपूर, नागपूर, अकोला, अमरावती, वर्धा, बुलढाणा, यवतमाळ यासह अनेक एकूण 16 जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची सूचना. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी स्पष्ट केले आहे की ज्या शेतकऱ्यांचे खाते पोस्ट बँक खात्यामध्ये आहे त्यांना पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.